भारतीय संस्कृती ही तिच्या सणांमुळे व उत्सवांच्या समृद्ध परंपरेमुळे जगभरात ओळखली जाते. प्रत्येक सण हा केवळ मनोरंजनाचा भाग नसून तो आपल्या जीवनाला एक विशिष्ट अर्थ देतो. असाच एक महत्त्वाचा आणि अनेकविध अर्थांनी परिपूर्ण असा सण म्हणजे proushthpadi purnima, ज्याला भाद्रपद पौर्णिमा किंवा नवान्न पौर्णिमा असेही म्हटले जाते. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना पौष्ठपदी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण या अलौकिक सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. proushthpadi purnima हा सण ज्ञान, भक्ती, समर्पण आणि निसर्गाप्रती कृतज्ञतेचा उत्सव आहे. भाद्रपद महिन्यातील ही पौर्णिमा विशेषतः धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक आणि पारंपरिक अशा अनेक स्तरांवर आपले महत्त्व दर्शवते. भाद्रपद हा महिना हिंदू पंचांगानुसार वर्षातील एक महत्त्वाचा महिना मानला जातो. याच महिन्यात येणारी पौर्णिमा ही अनेक कारणांमुळे पवित्र मानली जाते. पौर्णिमा म्हणजे चंद्राची पूर्ण अवस्था, जी निसर्गातील एक अविश्वसनीय ऊर्जा दर्शवते. proushthpadi purnima ही विशेषतः श्रवण नक्षत्रातील संबंधित आहे, जे ज्ञान, समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी विविध धार्मिक विधी आणि पूजा केल्या जातात, ज्याचा उद्देश ज्ञानवृद्धी, आध्यात्मिक शांतता आणि समृद्धी मिळवणे हा असतो. पौष्ठपदी पौर्णिमेला अनेक कथा आणि आख्यायिका जोडलेल्या आहेत, ज्या या सणाचे महत्त्व अधिक स्पष्ट करतात. एका कथेनुसार एकदा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यात मतभेद झाले. लक्ष्मी माता विष्णूंना सोडून निघून गेल्यामुळे पृथ्वीवर समृद्धी आणि सुख नाहीसे झाले. तेव्हा नारद मुनींनी विष्णूंना सांगितले की लक्ष्मी परत येण्यासाठी आणि जगाला पुन्हा समृद्धी देण्यासाठी आपल्याला भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करावी लागेल. विष्णूंनी नारद मुनींच्या सांगण्यानुसार पूजा केली आणि लक्ष्मी माता पुन्हा त्यांच्याकडे परतल्या. तेव्हापासून भाद्रपद पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली. अजून एका कथेनुसार असे मानले जाते की महाभारतातील कर्ण जेव्हा मृत्यूनंतर स्वर्गात गेला तेव्हा त्याला तिथे खायला फक्त सोने आणि चांदी मिळाली. त्याने याचे कारण विचारले असता देवांनी सांगितले की त्याने आयुष्यभर फक्त सोन्याचे दान केले, पण कधीही आपल्या पूर्वजांना अन्नदान केले नाही, त्यामुळे त्याला अन्न मिळू शकले नाही. कर्णाने पश्चाताप व्यक्त केला आणि त्याला पंधरा दिवसांसाठी पृथ्वीवर परत पाठवले गेले. या पंधरा दिवसात त्याने आपल्या पितरांचे श्राद्ध केले आणि त्यांना अन्नदान केले. तेव्हापासून हा पंधरा दिवसांचा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो आणि याची सुरुवात भाद्रपद पौर्णिमेपासून होते. पौष्ठपदी पौर्णिमेला धार्मिकदृष्ट्या अनेक विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करतात.
अनेक ठिकाणी या दिवशी सत्यनारायणाची पूजा केली जाते, जी सुख, शांती आणि समृद्धीसाठी अत्यंत फलदायी मानली जाते. ही पूजा केल्याने कुटुंबात सौख्य नांदते आणि सर्व विघ्ने दूर होतात अशी दृढ श्रद्धा आहे. या पौर्णिमेला पितृपक्षाची सुरुवात होते. भाद्रपद पौर्णिमेपासून पुढे पंधरा दिवस पितरांचे श्राद्ध केले जाते. या काळात आपल्या दिवंगत पूर्वजांना आदरांजली वाहिली जाते, त्यांचे स्मरण केले जाते. पितृपक्षाच्या काळात त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्धविधी केले जातात. त्यामुळे ही पौर्णिमा केवळ उत्सव नसून ती आपल्या पूर्वजांप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. proushthpadi purnima ही केवळ धार्मिक विधीपुरता मर्यादित नाही, तर तिला अनेक पारंपरिक आणि सामाजिक कंगोरेही आहेत. या पौर्णिमेला नवान्न पौर्णिमा असेही म्हटले जाते. हा सण मुख्यतः नवीन पीक तयार झाल्यानंतर साजरा केला जातो. शेतकरी या दिवशी आपल्या शेतातून आलेले नवीन धान्य, विशेषतः तांदूळ, देवतेला अर्पण करतात. हा दिवस शेतकऱ्यांसाठी एक प्रकारे कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि निसर्गाचे आभार मानण्याचा असतो. नवीन धान्यापासून विविध पदार्थ तयार करून ते प्रसाद म्हणून वाटले जातात. हा प्रसाद कुटुंबातील सदस्यांना आणि मित्रांना वाटून आनंदाची देवाणघेवाण केली जाते. हे सामाजिक ऐक्य आणि बंधुभाव दर्शवते. proushthpadi purnima हा सण आपल्या संस्कृतीचे एक सुंदर प्रतीक आहे. तो केवळ एक धार्मिक विधी नसून तो ज्ञान, भक्ती, कृतज्ञता आणि सामाजिक ऐक्य यांचे संगम आहे. या दिवशी आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करतो, निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. या सणाद्वारे आपण हे शिकतो की जीवनात ज्ञान आणि भक्तीचे महत्त्व किती आहे. हा सण आपल्याला आपल्या मुळांशी जोडून ठेवतो आणि आपल्या समृद्ध सांस्कृतिक वारशाची आठवण करून देतो. अशा प्रकारे proushthpadi purnima हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि अर्थपूर्ण सण आहे, जो भारतीय संस्कृतीच्या चिरंतन मूल्यांचे प्रतीक आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.